आज एक अशी बातमी घेऊन आलो आहोत जी ऐकून प्रत्येक क्रिकेट प्रेमीचं मन हेलावून जाईल. होय मित्रांनो, Team India चा Hitman Rohit Sharma आता वनडे संघाचा कर्णधार राहिलेला नाही. एक काळ होता जेव्हा रोहितच्या नेतृत्वाखाली Team India ने विजयावर विजय मिळवले. चॅम्पियन्स ट्रॉफी, एशिया कप आणि अनेक मालिकांमध्ये त्याच्या शांत स्वभावाने, त्याच्या डोळ्यांतील जिद्दीने आपण भारतीय क्रिकेटचा नवा अध्याय पाहिला होता. पण आज त्या अध्यायावर एक नवा वळण आलंय. B C C आयच्या नव्या निर्णयानुसार Team India च्या वनडे संघाचं नेतृत्व आता दुसऱ्या खेळाडूकडे सोपवण्यात आलं आहे. रोहितचा कर्णधार म्हणून प्रवास आता संपला. पण त्याने भारतीय क्रिकेटसाठी दिलेलं योगदान ते मात्र अमर आहे. प्रत्येक सामन्यात, प्रत्येक विकेटनंतर, प्रत्येक चौकारामागे आणि सहामागे रोहितने दिलं होतं देशाला आनंदाचं कारण. त्याची ती हसरी मुद्रा, तो शांत पण आक्रमक अंदाज, हेच तर होते खऱ्या कर्णधाराचे लक्षण. आज तो जबाबदारीचा मुकुट दुसऱ्याच्या डोक्यावर गेला असेल, पण चाहत्यांच्या मनात रोहित शर्माच खरा कर्णधार राहील. क्रिकेट हा फक्त खेळ नाही, तो भावना आहे, अभिमान आहे आणि त्या भावनांमध्ये रोहितचं नाव सोन्याने कोरलेलं आहे. मित्रांनो, तुमच्या मते हा निर्णय योग्य आहे का? रोहितला अजून संधी द्यायला हवी होती का? तुमचं मत नक्की कळवा कॉमेंटमध्ये. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathi Vishva चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट्स आणि मराठी भाषेतल्या क्रिकेट बातम्यांसाठी आमच्यासोबत राहा. जय भारत, जय क्रिकेट.